नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्ही लक्ष दिले का, जेव्हा आपण एखादी पूजा, जप किंवा ध्यान करतो तेव्हा अनेकदा अचानक जांभई येते, कधीकधी डोळ्यात पाणी येतं, शरीर जड होतं, आळस येतो आणि आपल्याला वाटतं की आपण कंटाळलो का काय, की झोप लागली. पण खरं तर हे एक गूढ आणि पवित्र रहस्य आहे. आपल्या संतांनी, गुरूंनी सांगितले की पूजा करताना येणारी जांभई ही अशुभ नाही तर शुभ असते, कारण हे शरीर आणि मनाचं शुद्धीकरण असतं. आपण देवाचं नाम घेतो, मंत्र म्हणतो, ध्यान करतो तेव्हा आपल्या शरीरातील वायू, प्राणशक्ती आणि मनावर जमा झालेली नकारात्मकता हलायला लागते. ती जेव्हा बाहेर पडते तेव्हा कधी जांभई येते, कधी डोळ्यात पाणी येतं, कधी शरीर थकल्यासारखं वाटतं. हे लक्षण म्हणजे तुम्ही योग्य मार्गावर आहात याचा संकेत आहे. जसं घर झाडल्यानंतर धूळ उडते, तसं पूजा करताना मन झाडलं जातं आणि नकारात्मक विचार, थकवा, काळजी बाहेर पडते. काही लोक म्हणतात की जांभई आली म्हणजे देव आपली पूजा स्वीकारतो आहे, कारण त्या क्षणी आपण आपलं मन, शरीर आणि आत्मा देवाकडे अर्पण करत आहोत. डोळ्यात पाणी आलं तर समजायचे की अंतर्मनाला स्पर्श झाला आहे. आळस आला तरी घाबरायचं नाही, कारण तो खरा आळस नसतो. ती प्राणशक्तीची एक लाट असते जी शरीराला शांत करते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची हं. जांभई आली, आळस आला म्हणून पूजा थांबवायची नाही. उलट त्या क्षणी अजून श्रद्धेने मंत्र म्हणायचे, अजून जपात तल्लीन व्हायचं. हळूहळू मन शुद्ध होतं आणि मग खरी एकाग्रता, खरी शांती मिळते. म्हणूनच पुढच्या वेळेस पूजा करताना तुम्हाला जांभई आली, डोळ्यात पाणी आलं, आळस चढला तर समजा हा देवाचा आशीर्वाद आहे. मन शुद्ध होते आणि तुमची पूजा नक्कीच फळाला येते. एका साधकाचा अनुभव सांगते. एकदा एक साधक दररोज स्वामींचा जप करायचा, पण तो खूप त्रस्त झाला होता. कारण जेव्हा तो जप करायला बसायचा तेव्हा सतत जांभई यायची, शरीर थकल्यासारखं वाटायचं. त्याला वाटलं, मी भक्ती करूच शकत नाही का? तो थेट स्वामींकडे गेला. स्वामी हसले आणि म्हणाले, अरे, जांभई आली म्हणजे तुझ्यातील अशुद्ध वायुशक्ती बाहेर पडते, झाडलोट होते. पूजा थांबवू नको, चालू ठेव, हळूहळू मन निर्मळ होईल. त्या दिवसापासून तो साधक आनंदानं जप करायला लागला.
तुम्हालाही असं कधी झालंय का, जप करताना अचानक डोळ्यात पाणी आलंय किंवा जांभई आली असं? तेव्हा तुम्ही काय केलं? घाबरलात का की पूजा सुरू ठेवलीत? लक्षात ठेवा, थांबायचं नाही हं, कारण हाच तो क्षण असतो जिथे मनाचं खरं शुद्धीकरण होत असतं. तर भक्तांनो, आता तुम्हाला समजलं असेल की पूजा करताना येणारी जांभई, डोळ्यात पाणी, आळस हे काही वाईट नाहीत. उलट ही खूण आहे की तुमचं मन शुद्ध होते, देव तुमची पूजा स्वीकारत आहे. म्हणून यापुढे हे लक्षण आलं तर घाबरायचं नाही, आनंद करायला आणि अजून श्रद्धेनं नामस्मरण करायचं. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर भक्तांसोबत शेअर करा आणि आपल्या या आध्यात्मिक परिवाराला सामील व्हायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका सुंदर विषयात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराज तुमचं रक्षण करू, तुम्हाला आशीर्वाद देऊ. श्री स्वामी समर्थ.